नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या भागात काही रोमांचक घडामोडी घडल्या. चला आजचा भागाचा सविस्तर आढावा घेऊया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अमृतासाठी खास सरप्राईज आणि ऐश्वर्याचा कट. आज महेंद्र यांच्या यांच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. घरातले सगळे सदस्य मिळून अमृताला सरप्राईज देण्याच्या तयारीत होते. सारंग अमृताला डोळ्यावर हात ठेवून तिच्या रूममध्ये घेऊन जातो. जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा तिला दिसतं की सगळ्यांनी मिळून पलंगावर लहान मुलांची खेळणी ठेवली आहेत आणि घरात लहान मुलांची चित्रही लावली आहेत. हे बघून अमृता खूप खुश होते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. सावली तिला विचारते, सरप्राईज आवडलं का? त्यावर अमृता म्हणते की तिला हे सगळं खूप आवडलं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिलोत्तमा म्हणते की घरात बाळ येणार म्हटल्यावर हे सगळं करावंच लागेल आणि घरात येणाऱ्या पहिल्या बाळाचं स्वागत तर दमदार व्हायलाच पाहिजे. ह्या घरात पहिल्यांदाच असा मंगल प्रसंग येत असल्याने सगळेच उत्साहात होते. एकीकडे घरात आनंदाचं वातावरण असताना दुसरीकडे ऐश्वर्याच्या डोक्यात मात्र वेगळंच काहीतरी शिजत होतं. तिच्या मनात अमृतासाठी द्वेष भरला होता. ती ओट्याखालून पपई काढते आणि चिरताना म्हणते, जोपर्यंत या घरात ऐश्वर्या आहे तोपर्यंत अमृता सुखी होऊ शकत नाही. तुला जर मूल झालं तर या घरावरचं माझं वर्चस्व कमी होईल, त्यामुळे मी हे होऊच देणार नाही. आता बघ मी काय करते. तिच्या आवाजात क्रूरता होती. त्यानंतर ती पपई चिरून सगळ्यांसाठी ज्यूस बनवते. तिला माहीत होतं की गरोदरपणात पपई खाणे धोकादायक असू शकते. सगळेजण रूममध्ये जमलेले असताना ऐश्वर्या ट्रेमध्ये ज्यूस घेऊन येते. सावली ज्यूसचा ग्लास घेताच तिला पपईचा वास येतो. तिला आठवतं की काल ऐश्वर्याने ओट्याखाली पपई ठेवली होती आणि तिला लगेच कळतं की या ज्यूसमध्ये पपई मिसळली आहे. अमृता गरोदर असल्यामुळे हा ज्यूस तिच्यासाठी धोकादायक ठरू शकतो हे सावलीला लगेच समजतं. तिला अमृताची काळजी वाटायला लागते. ऐश्वर्या जाणून बुजून अमृताला तो स्पेशल ज्यूसचा ग्लास देते. तिच्या मनात कपट होतं. अमृता तो ज्यूस पिणार तेवढ्यात सावली धावत जाऊन तो ग्लास खाली टाकते. ग्लास फुटतो आणि सगळ्यांना धक्का बसतो. तिलोत्तमा रागाने विचारते, तुला कळतं का तू काय केलंस? नेहमी काहीतरी घोळ घालतेस. तिच्या आवाजात संताप होता. त्यावर सावली उत्तर देते, हे बघा तिलोत्तमा मॅडम, या स्मूदीमध्ये पपई आहे आणि अमृताने जर हा ज्यूस प्यायला असता तर वाईट झालं असतं. हे ऐकून तिलोत्तमा आणि घरातील इतरांना मोठा धक्का बसतो. तिलोत्तमा लगेच ऐश्वर्यावर चिडते आणि विचारते, हे तू का केलंस? तुला माहिती नाही का की अमृता गरोदर आहे? तू मुद्दामून हे सगळं केलंस का? तू आजवर कधी किचनमध्ये गेली नाहीस, फक्त अमृतासाठी दूध बनवत होतीस. मग आज तुला कसं सुचलं की किचनमध्ये जायचं आणि सगळ्यांसाठी ज्यूस आणायचा? ऐश्वर्या थरथर कापायला लागते. तिला वाटतं की आता तिचं पितळ उघडं पडणार, पण ती लगेच एक युक्ती करते आणि म्हणते, नाही, मी तसं काही केलं नाही.
मी फक्त सगळ्यांना ज्यूस आणत होते, मला माहीत नव्हतं अमृता माझी बहीण असल्याप्रमाणेच आहे, त्यामुळे मी तिच्यासोबत कधी वाईट वागणार नाही असं बोलून ती अमृताला मिठी मारते आणि तिथून लगेच निघून जाते. तिच्या डोक्यात पुढचा कट शिजत होता. यानंतर ऐश्वर्या त्या वैदूबाबाला पावडर घेण्यासाठी बोलवते. तिचा आत्मविश्वास वाढला होता, कारण तिला वाटत होतं की आता तिचं कोणी काही करू शकणार नाही. वैदूबाबा येतो आणि ऐश्वर्याच्या हातात पावडरचा डब्बा देतो. ऐश्वर्या विचारते, यावेळी तरी हे काम करेल ना? मागच्या वेळेस सारखं धोका तर होणार नाही ना? तिच्या आवाजात शंकेची लंकेर होते. वैदूबाबा शंभर टक्के काम करेल असा असा विश्वास देतो. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर क्रूर हसू येतं. ती घरी येते आणि अमृतासाठी दूध बनवते. त्यात ती पावडर मिक्स करते. तिने ठरवलं होतं की यावेळी तिचा डाव यशस्वी होणारच. तेवढ्यात सावली किचनमध्ये येते, त्यामुळे ऐश्वर्या बिथरते. सावली विचारते, ऐश्वर्या वहिनी तुम्ही काय करत आहात आणि हे दूध कशासाठी? कारण ही जी पावडर तुम्ही देत होता ती तर अमृता वहिनीला गरोदर राहावं म्हणून देत होतात, पण आता तर अमृता वहिनीला बाळ होणार आहे, त्या प्रेग्नेंट आहेत, मग दुधाची काय गरज आहे? ऐश्वर्याला काय बोलावं हे सुचत नाही. ती सापळ्यात अडकल्यासारखं वाटतं. ती म्हणते, मला लक्ष नव्हतं राहिलं, कारण तीन चार महिन्यापासून मी तिला सलग हे दूध देते, त्यामुळे मला लक्षात नाही राहिलं आणि मी तिला दूध बनवण्यासाठी आले. त्यानंतर ऐश्वर्या पुढे जाते आणि परत येऊन तो ग्लास तिथे ठेवते. ती सावलीला म्हणते, हे बघ, तुला मध्ये मध्ये करण्याची गरज नाही आणि तू मला शिकवू नको काय करायचं आणि काय नाही, तू माझ्यापासून लांब राहत जा. तिच्या आवाजात धमकी होती. त्यानंतर सावली तिथून निघून जाते आणि ऐश्वर्या म्हणते, आता काही केलं तरी अमृताच्या आधी सावलीला मला धडा शिकवावा लागेल. हीच माझ्या रस्त्यातला काटा आहे, हा काटा मला बाजूला करायलाच पाहिजे. तिने सावलीला संपवण्याचा निश्चय केला. ती वैदूबाबाने दिलेली पावडर तिथेच लपवून ठेवते. इकडे जगन्नाथ खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला घरात काहीतरी अशुभ घडणार असल्याची जाणीव झाली होती. अलका विचारते, काय झालं? तुम्ही तर पत्रिका बघत होता आणि एवढं सिरियस होण्यासारखं काय आहे? जगन्नाथ म्हणतो, मी महेंदळे यांच्या घरातल्या प्रत्येकांची कुंडली बघितली आहे, प्रत्येकांची पत्रिका बघितली आहे. मला आता या घरावर एक मोठं संकट येताना दिसत आहे. महेंदळे यांच्या घरामध्ये संतती योग आहे, पण हा संतती योग येताना मात्र भरपूर अडचणींचा सामना करावा लागणार आहे आणि घरातलाच माणूस आता एक मोठं वादळ आणणार, एक मोठं संकट आणणार आहे. त्यामुळे आता सगळ्यांनाच काळजी घ्यायला हवी. जगन्नाथला हे कळालं आहे की नक्कीच घरातील एखादा माणूस षडयंत्र करत आहे आणि जो अमृताच्या बाळाला नक्कीच काहीतरी इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही बाब त्याला अस्वस्थ करत होती. जगन्नाथ म्हणतो, आता मला यातून काहीतरी मार्ग काढावा लागेल. आता जगन्नाथ कोणता मार्ग काढणार हे पाहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. तो घराला या संकटातून कसं वाचवतो हे पाहण्यासारखं आहे. इकडे बबलूच्या पोटात जळजळ होत असल्यामुळे तो किचनमध्ये सोडा वगैरे पिण्यासाठी आलेला असतो. त्याला खूप अस्वस्थ वाटत होतं. झोपेच्या नादात त्याला कळत नाही की कोणता सोडा घ्यायचा. ऐश्वर्याने ठेवलेली बॉटल त्याच्या हाताला लागते आणि तो त्या बॉटलमधली पावडर घेतो. ग्लासात पाणी ओतून तो पिऊन टाकतो आणि म्हणतो की यात काही फरक पडला तर पडला, त्याला अजिबात कल्पना नसते की ती वैदूबाबाने ऐश्वर्याला दिलेली पावडर होती. तो ती पितो आणि तिथून निघून जातो. त्याला वाटतं की त्याने पोटदुखीवर उपाय केला आहे. इकडे ऐश्वर्या किचनमध्ये असते आणि तिला ती बॉटल सापडत नाही. ती अस्वस्थ होते. तिला वाटतं की मागच्या वेळेससारखा परत काही घोळ व्हायला नको, म्हणून ती बॉटलची शोधाशोध करत असते. तिला वाटतं की सावलीच्या जर हाताला लागली तर परत घोळ होऊन जाईल. तिचा जीव टांगणीला लागला होता. तेवढ्यात तारा तिथे येते. तारा म्हणते, ऐश्वर्या वहिनी काय शोधत आहात आणि तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात? ऐश्वर्या म्हणते, काही नाही ग, तू सांग, तू इकडे कशी काय? त्यावर तारा सांगते की बबलूसारखा सोहम आणि तिच्यामध्ये मध्ये करत असतो. आज तर काय म्हणे बबलूला सकाळपासून लूज मोशन लागले आहेत. त्याने संध्याकाळी कोणती तरी पावडर प्यायली म्हणे आणि त्यामुळेच त्याला आता सकाळपासून लूज मोशन लागले आहेत. सोहम त्याची काळजी घेत आहे. तो त्यांच्या दोघांच्या मध्ये सारखा सारखा येत आहे. त्याचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. आणि मग मात्र ऐश्वर्याला लक्षात येते की आपण जी वैदूबाबाकडून पावडर आणली होती ती बबलूने पिली आहे. ऐश्वर्याला हे बघून धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या म्हणते, हा बबलू नेहमी माझा प्लॅन चौपट करत आहे. याला पण मला आता काहीतरी बघावं लागेल. तिचा चेहरा रागाने लाल झाला. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं फारच इंटरेस्टिंग होणार आहे. ऐश्वर्याच्या या कुरापतीचा महेंद्रांच्या कुटुंबावर काय परिणाम होणार आणि जगन्नाथ व सावली ऐश्वर्याचा डाव कसा उधळून लावतात हे पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.